कारण सध्या गरमीमुळे वॅकन्सी वगैरे नाही आणि दुबईमध्ये खूप गरमी चालू झाली, त्यामुळे आणि ह्या गरमीमध्ये कुठे येता तुम्ही काम शोधायला. तर हे कुठेतरी मला वाटतं की तुम्ही सध्या थांबा, जिथे असाल मुंबईमध्ये कुठे तिकडे तुम्ही काम करा आणि नंतर पैसे तुमच्याकडे आले की नंतर एक 4-5 महिन्यानंतर तुम्ही ट्राय करा दुबईला. सध्या येऊ नका, सध्या कंडिशन खूप वेगळी आहे आणि सध्या वॅकन्सीसुद्धा एवढ्या नाही आहेत. आणि जर एजंट हॅलो मंडळी, बॅक अगेन न्यू व्हिडिओ. तर कशा आहात, मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर मी सध्या रूमच्या बाहेर थांबलो, कारण प्रत्येक वेळेस म्हटलं तोच तोच बॅकग्राऊंड येत असेल, तुम्ही बोर व्हाल म्हणून रूमच्या बाहेर आलो मी. तर मंडळी, तुम्हाला थंबनेल पाहून समजलं असेल आज काय स्पेशल. तर होय, आज मला हे सांगायचं आहे की मी आता दुबईमध्ये आहे, तर मी इंडियामध्ये कधी आहे. तर मला वाटलं की चला ह्याबद्दल एक व्हिडिओ करू आणि त्या निमित्ताने तुम्हाला मी सांगू शकेल की मी दुबईला कधी आलो होतो किंवा मी इंडियाला कधी येणार आहे किंवा मी आता दुबईमध्ये आहे, तर ह्याच्या अगोदर एक महिन्या अगोदर मी मुंबईला कधी आलो होतो. म्हणजे ही जी प्रोसेस होती, तर मला वाटलं ही सांगावी तुम्हाला की नक्की काय सीन झाला होता काय नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल काय काय नाही. Okay, let's see. तर मंडळी, आता मी परत एकदा रूममध्ये आलो. तर रूममध्ये येण्याचं कारण असं होतं की रूमच्या बाहेर जर तुम्ही थोडं जरी बाहेर गेला तरी खूप गरम होते आणि सध्या दुबईमध्ये गरमीचे दिवस चालू झाले. आता आपल्या इंडियामध्ये पावसाळा चालू झाला आहे, त्याच्या अपोजिट दुबईमध्ये सध्या खूप गरमी, म्हणजे एवढी गरमी आहे की आपल्या इकडे कसं शाळेंना सुट्टी पडते गावच्या साईडला पावसाळ्यामध्ये, तर दुबईमध्ये शाळेंना सुट्टी पडते ह्या महिन्यामध्ये, आता जो महिना चालू आहे जूनमध्ये, त्यामध्ये. तर आता गरमीचं वातावरण खूप चालू आहे. तर मला वाटलं की चला एखादा व्हिडिओ करूया की सध्या दुबईमध्ये काय चालू आहे आणि मी दुबईवरून मुंबईला कधी येणार आहे. ओके, तर मंडळी आता येऊया मुद्द्याकडे. मुद्दा असा आहे की मला तुम्हाला सांगायचं होतं की मी दुबईला कधी आलो होतो, मी इंडियाला कधी आलो होतो, मी आता परत दुबईला आलो आहे, तर दुबईवरून परत कधी येणार. तर सध्या म्हणजे मी 22 मे 2022 ह्या वर्षी मी इंडियावरून आलो होतो दुबईला. तर मी कसा आलो होतो, काय आलो होतो याच्यावरती मी स्पेशल एक डिटेल्समध्ये व्हिडिओ करेल, ते ह्या व्हिडिओमध्ये मी नाही सांगत. तर मी येऊन आता दुबईमध्ये ना, म्हणजे ऑल ओव्हर मी सांगतोय तुम्हाला, ऑल ओव्हर मला झाले कमीत कमी 2 वर्ष. आणि या 2 वर्षामध्ये मी एकदा मुंबईला येऊन आलो होतो. मुंबईला मी आलो होतो 11 एप्रिलला, 11 एप्रिल 2024, म्हणजे अराऊंड 2 वर्षानंतरच मी दुबईवरून मुंबईला आलो होतो. तर मंडळी, बाकी सगळेजण जेवत आहेत आणि हा एक पागल.
मसाला डाल, मसाला थोड़ा सा डाल, रोटी नहीं।
ओके, तर आता मुद्द्याकडे येऊ.
पागल पागल नहीं है
तर मुद्दा असा आहे की म्हणजे जर सांगायचं झालं तर आता माझ्या कंपनीसोबतचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना, ते अजून 4 महिन्याचं बाकी आहे.
एक बोटी चेंज करा।
म्हणजे दुबईमध्ये काय सीन असतोय, काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट हे 3 वर्षाचं असतं तर काही ठिकाणी 2 वर्षाचं असतं. आता जे माझं जे कॉन्ट्रॅक्ट आहे कंपनीसोबत, ते जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते कॉन्ट्रॅक्ट आहे 2 वर्षाचं आणि त्या 2 वर्षामधील ऑलमोस्ट आपण कंप्लीट केले.
बस कर चल, बस कर बस कर। होय बस कर, नहीं खाना।
सध्या आता आपले 4 महिने बाकी आहेत आणि मी
ना ये दे।
4 महिने बाकी आहेत. तर ते 4 महिने झाल्यावरती पुढे काय, तर ते 4 महिने झाल्यावरती मी माझं कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करणार आहे कंपनीमध्ये, जेणेकरून मला पुन्हा एकदा इंडियाला येण्याची संधी मिळेल. तर ती संधी कधी मिळेल, तर पाहायचं झालं तर आता सध्या माझ्या कंपनीचं एक ॲप्लिकेशन असतं. आता ते आमच्या कंपनीचं ॲप्लिकेशन आहे लार्क म्हणून, तर त्याच्यामध्ये काही दिवस शो केले जातात की तुमचे किती दिवसाची सुट्टी बाकी आहे, किती दिवसाची तुम्ही घेतले. तर आता माझ्याकडे होते टोटल 60 दिवस, त्यातले मी ऑलमोस्ट 40 दिवस वापरले होते. तर बाकी जे होते आता हा त्याचा काही सीन असतोय. फॉर एक्झाम्पल तुम्ही 2 वर्ष दुबईमध्ये काढले, समजा 2 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट होतं, 2 वर्ष तुम्ही कंपनीसोबत नाही का आपण बोलतो चांगल्यापणाने तुम्ही करून तुमचे 2 वर्ष कंप्लीट केले, तर त्याच्यानंतर तुम्हाला एक ॲन्युअल लीव्ह भेटते, ॲन्युअल सुट्टी भेटते 2 महिन्याची. तर ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला 2 वर्षानंतर जायचं तर 2 वर्षानंतर जा, 1 वर्षानंतर जायचं असेल तर 1 वर्षानंतर जा. तर तुम्ही 1 वर्षानंतर जाताय तर तुम्हाला कंपनी फक्त ते 1 वर्ष म्हणजे 1 महिन्याचा पेड लीव्ह देते, परंतु तिकीट ही तुम्हाला स्वतः करावी लागते, ती रिटर्नची जाणं येणं हे तुम्हालाच करावं लागतं जर तुम्ही 1 वर्षानंतर जाताय. जर तुम्ही 2 वर्षानंतर जात असाल तर तुम्हाला कंपनी तिकीटसुद्धा देईल आणि 2 महिन्याची पेड लीव्ह मिळते. तर आता माझा सीन काय होता, मला जायचं होतं स्पेशल APL खेळण्यासाठी आणि आमच्या यात्रेसाठी, आणि आमच्या घराचं सुद्धा वास्तुशांती होती, त्याचे तुम्ही व्हिडिओ पाहिला असतील आपल्या चॅनलवरती. व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तो सुद्धा व्हिडिओ पहा. तर मला या सगळ्या कामांसाठी जायचं होतं म्हणून मी गेलो होतो 2 वर्ष कंप्लीट व्हायच्या आधी. तर मंडळी असा सीन असतोय की कॉन्ट्रॅक्ट हे 2 वर्षाचं 3 वर्षाचं होतं, तर डिपेंड करतं तुम्ही कोणती किती वर्षाचं करताय कंपनीसोबत. तर माझा ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट हे संपत आलं आहे, 2 वर्षाचं होतं, तर पुढच्या 4 महिन्यामध्ये माझं कॉन्ट्रॅक्ट संपेल आणि ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होईल. जर ते कधी रिन्यू होईल, आता ते रिन्यू करणं हे सुद्धा आपल्यावरती असतं. जर आपण कंपनीला बोललो की आम्हाला कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचं आहे किंवा कॅन्सल करायचं आहे, तर ते कंपनी आपल्या हिशोबाने करते. जर मला रिन्यू करायचं असेल तर ते कंपनी रिन्यू करते, तर मी रिन्यू करणार आहे. हां, तर आता कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केल्यानंतर मी कधी येऊ शकतो का, म्हणजे मी कधी येऊ शकतो, तर मी येऊ शकतो 1 वर्षानंतर, ज्यावेळेस माझे 30 दिवस भरतील. हां, जर मी समजा अगोदर मध्ये जर आलो, आता गैरसमज काय आहेत की दुबईला आल्यानंतर तुम्हाला आधीमध्ये येता येत नाही, तुम्हाला 3 वर्ष 4 वर्ष कंप्लीट करूनच यावं लागतं, तर असं नाही आहे. मला जर काही वाटलं की हां मला एप्रिलमध्ये यायचं आहे, तर मी माझी पर्सनल लीव वापरू शकतो आणि मी येऊ शकतो. माझ्याकडे अजून माझे सिक लीवचे 15 दिवस आहेत, पण ते सिक लीवचे काय असते ते डॉक्टरकडे जाऊन ते सगळं डॉक्युमेंट वगैरे करून मी ते सिक लीवचे 15 दिवस वापरू शकतो. पण ते एक प्रोसिजर असते, परंतु मला त्याची गरज नाही आहे, कारण आपण फिजिकली फिट आहोत. तर मी ते दिवस वापरणार नाही. तर मला हेच वाटलं तुम्हाला सांगावं, कारण काही लोकांना गैरसमज असतो की नक्की कॉन्ट्रॅक्ट कसं बनतं कंपनीसोबत, आपण अगोदर कधी असं वाटलं की आपल्याला जायचं इमर्जन्सी आले तर जाऊ शकतो का, तर या सगळ्यांची उत्तर मला वाटते तुम्हाला भेटली असतील या व्हिडिओमध्ये. तर असा सीन असतोय. सध्या माझं झालं काय, मी माझे ऑलरेडी मी सगळे दिवस वापरले होते कंपनीमध्ये ॲन्युअल लीवचे, आणि जे शिल्लक राहिले होते तर त्याच्या कंपनीने मला पे केलं आणि ते करावंच लागतं त्यांना, कारण माझे ऑलरेडी 2 वर्षे कंप्लीट होत आले होते.
तर असा सीन होता. जर आता मला जर यायचं असेल ना पुढच्या वर्षी समजा एप्रिलमध्ये, तर मी येऊ शकतो. मी आता तोपर्यंत माझे जमा होतील. आता सध्या काहीतरी माझे 3 दिवस जमा आहेत कंपनीकडे, जर ॲन्युअल लीवसाठी बोलतो आहे मी, जर मला घ्यायचं असेल तर ते आता 3 आहेत, तर आपण एप्रिलपर्यंत माझे ऑलमोस्ट मला वाटते होतील 30 दिवस होतील. मग 30 दिवस झाले की मी पुन्हा एकदा अप्लाय करू आणि पुन्हा एकदा येऊ शकतो. कधी जर 30 दिवस झाले आणि जर मला वाटलं ॲन्युअल लीवला यायचं आहे तरच. तर असा सीन असतो दुबईमध्ये. काही गोष्टी आपल्याला माहिती नसतात, तर ते काही गोष्टी आपण काय करायचं, आपल्या रेफरन्समध्ये जर कोण असेल, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोण असेल, कारण भरपूर मुलांना असं वाटतं की मला येतात भरपूर मुलांचे मेसेजसुद्धा येतात, मला दुबईला यायचं आहे, जॉबसाठी यायचं आहे, काय करू काय नको. तर त्यांना काय वाटतं की इझी असतं, सगळं इझी आहे, परंतु ह्या सगळ्या किचकट गोष्टी आहेत ज्या कोणता यूट्यूबर तुम्हाला असं नाही का आपण बोलतो यूट्यूबवर ते आपल्याला सगळे मिळतं, पण तो काही गोष्टी लपवतो, काही गोष्टी सांगत नाही आणि मला वाटत नाही की लपवण्यासारख्या काही गोष्टी असतात, म्हणून मी त्यांना अगोदरच क्लिअर करतो. आणि सध्या व्हिजिट विजावरती येतात त्यांनासुद्धा खूप असं स्ट्रिक्ट केलं आहे की तुमच्याकडे नाही का आपण बोलतो ज्याच्याकडे चाललं आहे त्याच्याकडे तुम्ही एमिरेट्स IDची तुम्हाला डिटेल्स पाहिजे, प्लस कॉन्टॅक्ट डिटेल्स पाहिजे. तसेच तुमच्याकडे जर 65 नाही का 65,000 तुमच्याकडे पाहिजेत इंडियन करन्सीमध्ये, नसतील तर तुमच्याकडे 3,000 पाहिजे दुबईचे. त्यामुळे भरपूर स्ट्रिक्ट केलं आहे. असं ज्याला वाटेल त्याला यायचो ना अगोदर व्हिजिट विजा घेतला आला तर पहिलेसारखं आता कंडिशन नाही, कारण झालं काय भरपूर लोक व्हिजिट विजा घेत आहेत आणि दुबईमध्ये येऊन काम शोधत आहेत. त्यामुळे गव्हर्नमेंटने थोडं स्ट्रिक्ट केलं या सगळ्या गोष्टी, त्यामुळे भरपूर असं वेगळं झालं आता चेंजेस. आता अगोदर कसं लोक यायचे व्हिजिट विजावरती काम शोधायचे, काम करायचे, म्हणजे आता तसं नाही राहिलेलं. तर मंडळी मला असं वाटलं की चला आज करूया काहीतरी स्पेशल. आणि विषय काय माहिती आहे का, मी सध्या माझ्याकडे असा काय स्पेशल स्टुडिओ नाही आहे जसा बाकी यूट्यूबर का असतो नाही का, ते स्टुडिओमध्ये बसून ते व्हिडिओ करतात किंवा काय. आता माझ्याकडे काय हीच रूम आहे, तेच आपलं स्टुडिओ आहे असं समजू. आणि हा स्टुडिओ रूमच आहे, हा स्टुडिओ अपार्टमेंट आहे आणि तोच आमचा 3 यूट्यूबरचा स्टुडिओ आहे. हे सगळे यूट्यूबर आहेत. मी याच्या अगोदर सुद्धा बोललो होतो की कोणते यूट्यूबर, सस्ता यूट्यूबर, हा सस्ता यूट्यूबरचा अपार्टमेंट आहे. हा झाला मस्करीचा पार्ट. सिरियसली जर कुणाला यायचं असेल ना दुबईमध्ये तर सध्या थांबा, कारण सध्या गरमीमुळे वॅकन्सी वगैरे नाही आणि दुबईमध्ये खूप गरमी चालू झाली, त्यामुळे आणि ह्या गरमीमध्ये कुठे येता तुम्ही काम शोधायला. तर हे कुठेतरी मला वाटतं की तुम्ही सध्या थांबा, जिथे असाल मुंबईमध्ये कुठे तिकडे तुम्ही काम करा आणि नंतर पैसे तुमच्याकडे आले की नंतर एक 4-5 महिन्यानंतर तुम्ही ट्राय करा दुबईला. सध्या येऊ नका, सध्या कंडिशन खूप वेगळी आहे आणि सध्या वॅकन्सीसुद्धा एवढ्या नाही आहेत. आणि जर एजंट थ्रू जर येत असाल तर ते कुठेतरी ठीक आहे, एजंट थ्रू येत आहे तर तुम्ही काम भेटू शकता, पण तुम्ही जर येताय ना व्हिजिट विजा घेऊन काम शोधायला तर ते खूप मुश्किल आहे सध्या. तर एवढ्याच्या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत tata, bye bye, see you.